Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
या ना, या ना, या ना. लावतो.
Hello hello. Beed जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ढगफुटीजन्य परिस्थिती, पाऊस झाला. आष्टी, पाटोदा, शिरूर या डोंगर पट्ट्यामध्ये झालेल्या पावसामुळे सिंदफणा नदीला महापूर आला आणि याच नदीचं पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसलेलं आहे. मी सध्याला साक्षाळ पिंपरी शिवारामध्ये उभा आहे आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तलावाचं स्वरूप आल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत पाहायला गेलं तर आमचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होताना पाहायला मिळते. माझ्यासोबत काही इथले शेतकरी आहेत. काय तुमचं नुकसान झालं नेमकी?
आमच्या शेतामध्ये रात्री 2 वाजता पाऊस आला. पाऊस आल्यानं ढगफुटी झाल्याचं चिन्ह निर्माण झालं. ढगफुटी झाली आणि ढगफुटीतून आमच्या शेतामध्ये भरपूर असं पाणी आलंय. आमच्या शेतामध्ये कापूस होता आणि तो संपूर्ण कापूस पाण्याखाली आहे. आम्ही अलीकडच्या कडेला आहेत. आमचं शेत पलीकडून पण आहे. पलीकडून संपूर्ण आमच्या शेतामध्ये जे आहे संपूर्ण सरकी पाण्याखाली झोपलेले आहे आणि झोपल्यामुळं कृषी अधिकारी, तलाठी, सहाय्यक जे असतील त्यांनी याची नोंद घ्यावी आणि आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मी या माध्यमातून विनंती करतो सरकारला.
तुमच्या काळात कधी पाऊस असा झाला का?
माझ्या जन्मापासून पहिल्यांदा हे पाणी आलेलं पाहायला दिसतंय. माझा जन्म 1992ला झालता आणि झाल्याच्या नंतर मी माझं घर पण नदीच्याच काठावर आहे. त्याच्यामुळं इथं पहिल्यांदा पाणी इतकं आलंय ते मी कधी बघितलेलं नाही आणि इथून पुढे येईल हे सांगता येणार नाही. आणि माझ्या शेतामध्ये कापूस आहे, तो कापूस संपूर्ण पाण्याखाली गेलाय आणि संपूर्ण वाहून गेलाय. माझं भरपूर असं नुकसान झालंय. तरी शासनानं मला नुकसान भरपाई द्यावी ही शासनाला विनंती करतो.
नक्कीच आम्हाला नुकसान भरपाई मिळावी. मी सध्याला ज्या ठिकाणी उभा आहे माझ्या कमरापर्यंत पाणी लागताना आम्हाला तात्काळ नुकसान भरपाई मिळावी. उभं पीक होत्याचं नव्हतं शेतकऱ्यांचं झालेलं आहे. जो उदारनिर्वाह ज्या शेतीमधून भागवतो, ज्या शेतीमधून आपल्या लेकराबाळांची शिक्षण असतात, इतर काही खर्च असतोय, मात्र सगळं मातीमोल झालेलं आहे आणि आता आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी अर्थहाक शेतकऱ्यांकडून देताना पाहायला मिळतं. माझी पुन्हा एकदा विनंती आहे, एकंदरीत पाहायला गेलं त्या शेतानं कशा पद्धतीनं कपाशी पीक जे आहे ते पूर्ण उभं पाण्याखाली बुडालेलं आहे आणि संपूर्ण परिस्थिती जी आहे ते साक्षाळ पिंपरीच्या सिंदफणा नदीकाठची आहे, जे की महादेव क्षीरसागर नामक शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये संपूर्ण हे पाणी घुसलेलं आहे आणि आम्हाला तात्काळ मदत मिळावी, कारण आता आमचा संपूर्ण उदरनिर्वाह या शेतीमधून भागणार होता. मग पुढचं आम्ही शिक्षण असेल, आमचा खर्च असेल, ते कसं भागवायचं असा मोठा प्रश्न जे आहे ते शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलेला आहे आणि आम्हाला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होताना पाहायला मिळते. नक्की सरकार काय निर्णय घेतंय आणि जिल्हा प्रशासनाकडून काय मदत मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
Mumbai तकसाठी योगेश काशीद, साक्षाळ पिंपरी, बीड.